मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या भावाच्या चॅनलमध्ये. आणि जसं की तुम्ही कालचा जो व्लॉग पाहिला, ॲक्च्युली तो परवाचा होता. परवाचा म्हणजे तो 2 दिवसाचा मिक्स होता असा, तो तुम्ही कालचा व्लॉग पाहिला. तर आज काल टाकला होता ॲक्च्युली मी, तर काल पाहिला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नसेल पाहिला तर नक्की जाऊन बघा, कारण की थोडंसं त्याच्यामध्ये माहिती आहे, जास्त काही नाही, मी जास्त काही त्या गोष्टी बोललो नाही आहे, तर आहे पण त्याच्यामध्ये ठीकठाक काहीतरी. तर आजचा जो दिवस आहे तो आज काही खास असं आहे नाही, कारण की आज बघू, आज जरा बघू दुपारून एखाद्या वेळेस मित्राला भेटायला जावं लागेल आणि तेवढंच राहील. बाकी आपला नॉर्मल दिवस आहे, 2 दिवस बाकी पेपराला, अभ्यास बिभ्यास थोडासा करू आपण नॉर्मल. तर कसं आहे, कारण की फर्स्ट अटेम्प्ट आहे आपला या एक्झामचा आणि पहिल्यांदा मी देणार आहे. तर आज असं काही इंटरेस्टिंग आहे नाही, नॉर्मल आपण जेव्हा मित्राला भेटायला जाऊ तेव्हा बघू काय होतं काही नाही. आणि बाकी टी शर्ट कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, बाकी काही विषय नाही. तर आता मी फ्रेश बिश मस्त होऊन गेलेलो आहे, काही टेन्शन नाही. आणि आपण थोड्या वेळाने बसू जरा, स्टडी वगैरे करेंगे, अभ्यास बिभ्यास करेंगे आणि बाकी काही नाही. तर Serious टॉपिक. तर मित्रांनो, आज बोलायचा असा टॉपिक आहे की जी मालेगावमध्ये जी काही झालं, म्हणजे 3 वर्षाच्या मुलीवर विचित्र काम करण्यात आलं आणि त्यानंतर तिला जीवे मारण्यात आलं. तर हे काम केलं आहे 24 वर्षाच्या मुलाने. हा जो इन्सिडंट आहे हा माहिती कधीचा आहे, पण यावर मी काही जास्त बोलणं किंवा ते काही बरोबर नाही, किंवा मी काही एवढा मोठा नाही, किंवा मी काही चॅनलने एवढा मोठा नाही की याच्याने काही फरक पडेल. पण हां, मला बोलायचं आहे, सो मी त्याच्यावर थोडंसं बोलेल. तर त्या 3 वर्षाच्या लहान मुलीवर असं घाण जे कृत्य झालं त्याविषयी खूप खंत आहे आणि त्यावर चांगली गव्हर्नमेंटने ॲक्शन घेतलीच पाहिजे. चांगली मीन्स एक तर त्याला जो मुलगा आहे विजय खैरनार म्हणून मुलगा आहे, त्याचा एक तर डायरेक्ट खतम करायला पाहिजे त्याला, पब्लिकला देऊन आणि विषय क्लोज करायला पाहिजे. पण कसं आहे, गव्हर्नमेंट यावर जास्त काही अजून बोललेलं नाही आहे जेवढं की मला माहिती आहे. पण आज हे असं झालं मालेगावमध्ये, तर हे खूप घाण आहे आणि खूप विचित्र आहे. तर ह्याविषयी मी एकच म्हणेन की गव्हर्नमेंटने लाडकी बहीण, ही बहीण ती बहीण, आरक्षण उरक्षण सगळं बरोबर आहे, पण मग मुली सेफ नाही आहेत. पण हे जे झालं आहे लहान मुलीवर, म्हणजे अक्षरशः त्या मुलाची किंवा त्या मादर कोंबड्याची मानसिकता काय असेल त्या गोष्टी करताना. आणि ॲक्च्युली इन्सिडेंट असा होता तो, काही दिवसापूर्वी त्या मुलीच्या वडिलांशी तो जो मुलगा आहे विजय खैरनार म्हणून मादर चोर होतो, त्याच्याशी भांडण झाले होते. तर त्यांनी हे भांडणाच्या जो बदला आहे तो मुलीवर घेतला, पण तो किती घाण आणि किती विचित्रपणा केला हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल आणि तुम्ही पाहिलंच असेल. जी आणि म्हणजे त्या एका भांडणीमधनं त्यांनी एका लहान मुलीचा विचार पण नाही केला. पण मग त्या मुलाच्या घरचे ते किती काय म्हणजे ते अजून समोर आले नाही किंवा त्यांना दाखवलं नाही, त्यांना पकडलं नाही, नेमकं काय आहे तुमच्या मुलाची मानसिकता. आणि आता असं म्हणताय आता त्याला अटक केली, आता त्याचं नेमकं काय करतील हे पण आयडिया नाही. पण कसं राहतं, काम पण असं आहे आपलं बोगस काम आहे. त्या मुलाला थोडे दिवस कस्टडीत घेतील किंवा जेलमध्ये टाकतील आणि त्याच्यावर नजर ठेवली जाईल. पुढची जर त्याला जेलमध्ये टाकलं तर हे होऊ शकतं, त्याच्यावर नजर ठेवतील आणि तो त्याची जर म्हणजे तो चांगला निघाला किंवा त्यांनी तिथं कामं केले प्रॉपर चांगले किंवा त्याची उपचार चालू आहे, एकंदरीत त्या सांगतील की उपचार चालू आहे मुलाचा, तर त्या उपचारादरम्यान त्याचं बघतील चांगला आहे, ठीक आहे, नाही आहे, झाला ओके, तर त्याला लगेच सोडून देतील. आणि हा मुलगा पुढे जाऊन काही करणार नाही याची कोण गॅरंटी घेईल? गव्हर्मेंट तर घेणार नाही, पण होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. अंत्यविधी करणार नाही, पण काही गोष्टी समजवण्यात आल्या त्यांना, लोकांनी समजवल्या किंवा त्यांच्या फॅमिलीने समजवल्या असतील तर ते करण्यात आलं. पण म्हणणं असं आहे आता त्याला पब्लिकमध्ये द्या आणि द्यायलाच पाहिजे, गरजेचं आहे, पब्लिकमध्ये द्या, पब्लिक मस्तपैकी त्याला काय करायचं ते पब्लिक करेलच. आणि पुढे बघू आता जवळजवळ या गोष्टीला होऊन गेले 5-7 दिवस होऊन चालले आणि अजून याच्यावर काही निर्णय असा फायनल झाला नाही आहे. फक्त तो सापडला आहे, सापडल्यानंतर पुढे काय कारवाई होते त्याचं त्यांना माहिती. आता एक तर त्याला डॉक्टरकडे नेलं असेल, त्याच्यावर बघत असतील, मे बी हे असं काही असू शकतं, बाकी काही नाही. आणि असे प्रकार होऊ नये त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे या गोष्टींवर. मला जास्त बोलता येत नाही, कारण म्हणजे नुसता माणसाने विचार जरी केला तरी माणूस असा होऊन जातो की त्याच्याला काय नेमकं जगामध्ये चालू आहे, मे बी तेच आहे अंदाज या असं म्हणायला हरकत नाही. आणि बाकी मी काही त्या विषयात पडणार नाही, पण हां काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. तसेच असं प्रकार आपल्या आजूबाजूला घडत असेल तर त्याच्यावर पण सगळ्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे आणि त्याच्यावर म्हणजे असं काही तुम्हाला आढळलं तर त्याच्यावर तुम्ही त्याच मिनटाला ॲक्शन घ्या किंवा त्या सेकंदाला ॲक्शन घ्या, त्याची वाट बघत बसू नका, कारण की फार विचित्र आहे जे ते. ठीक आहे, आता बघू काय होतं काही नाही पुढे. आणि आजचा जो व्लॉग आहे तो झाला Serious टॉपिक, तो ठीक आहे, ती गोष्ट होईल, चांगलं व्हायला पाहिजे. आणि आपण फक्त देवाला प्रार्थना करू शकतो. मला पण जास्त सुचत नाही आहे, कारण की हा टॉपिकच असा आहे की त्याच्यावर जास्त बोलू शकत नाही. <clears throat> आणि मी खूप घाबरतो आहे ते बोलताना. जसं की तुम्ही पाहिलं असेल मी इकडे तिकडे हालतो आहे ते, तर ठीक आहे, चला ओके, it's okay, बघू काय होतं काही नाही. आणि बाकी आज बघू दिवसभर काय होतं काही नाही, मी तुम्हाला सांगेल. आता थोडंसं आपण स्टडी करू आणि असं काही होणार नाही, अभ्यास करून आपण काही चेंज करू शकलो नाही, मरू द्या तिकडं, पण ठीक आहे. आजकाल कोणाला जास्त काही पडली नाही या गोष्टींची, सो ठीक आहे, जाऊ द्या, विषय क्लोज. तर आपण भेटू थोड्या वेळाने, काय होतं काही नाही मी तुम्हाला सांगतो, कुठं बाहेर गेलो ते पण सांगतो. तसं जायचं आहे, मित्र येणार आहे भेटायला एखादी वेळेस, तेव्हा जाईल, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवतो काय काही नाही. तोपर्यंत काळजी घ्या, आजूबाजूला लक्ष राहू द्या आणि बस लवकर काहीतरी चांगला निर्णय हो या गोष्टीवर. आणि ठीक आहे, भेटू जरा वेळामध्ये, बाय बाय.
2,000 years later.
ए राहुल दादा कुठे गेला? अरे मुंबईसे आया मेरा दोस्त, दोस्त को ये देखो मुंबई से दोस्त, मुंबई से दोस्त आयला, दाढी बिडी बडा क्या डायरेक्ट. अरे बाप, रुबाब रुबाब रुबाब, काय म्हणतो भाऊंचा बाई.